रोल चला.
ज्या पद्धतीनं कुणाल कामराने जी एकनाथ शिंदेवरती टीका केलेली आहे, आता स्टुडिओ फोडण्यात आलेला आहे, विरोधकांकडनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाबतीत आता बोललं जातं.
विरोधकांनी ह्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा केल्यापेक्षा तो जो कामरा आहे त्यांनी ज्या पद्धतीनं टीका करताना पातळी सोडून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवर टीका केली, देशाच्या प्रधानमंत्र्यांवर टीका केली पातळी सोडून, त्याचं कोणी समर्थन करत नाही. आणि त्यानंतर जी काही प्रतिक्रिया शिवसैनिकावरून कडून उमटली, स्टुडिओची तोडफोड झाली, काही असेल ती प्रतिक्रिया भावनिक प्रतिक्रिया होती, ती येणं साहजिक आहे. पण हिंसेचं पण आम्ही समर्थन करत नाही. ज्यांनी कोणी कायदा हातात घेतला असेल त्यावर सरकार म्हणून सरकार कारवाई करणार आहे. पण जो काही कामरा आहे त्यांनी जे काही व्यंगात्मक टिप्पणी केली त्याचं समर्थन विरोधकांनी करू नये. आणि विरोधकांना जर एवढंच त्याच्याबद्दल वाटतं तर विरोधकांनी आजचा शेवटचा दिवस आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी सभागृहामध्ये सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारायला हरकत नाही ना. तुमचं हे जे शक्ती प्रदर्शन आहे ते तुम्ही सभागृहात दाखवा, तुम्ही विचारा आम्हाला सरकार म्हणून. सरकारने 20% निर्यात शुल्क कांद्यावरचं हटवलंय, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना थोड्या प्रमाणात का होईना पण दिलासा मिळालाय. पण अजूनही कापूस उत्पादक शेतकऱ्याचे, हरभरा उत्पादक शेतकऱ्याचे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचे, धान उत्पादक शेतकऱ्याचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. त्यामुळे विरोधकांनी भलतीकडे महाराष्ट्राचं राजकारण नेऊ नये आणि आगीत तेल टाकण्याचं काम कृपा करून बंद करावं. जे चूक आहे ते चूक आहे.
संभाजीराजेंना जे पत्र लिहिलंय वाघ्या कुत्र्याच्या संदर्भामध्ये, या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
छत्रपती संभाजीराजे खासदार, माजी खासदार यांनी जे पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलंय ते मी पाहिलं आणि त्यामध्ये त्यांनी मागणी केली की रायगडवरील वाघ्या कुत्र्याची जी काही ते शिल्प आहे ते अनैतिहासिक आहे आणि ते हटवलं पाहिजे अशी मागणी केली. त्यांच्या मनात जर ती शंका आहे तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना गांभीर्याने घेतील आणि नक्कीच वाघ्या कुत्र्याच्या बाबतीत जे समज गैरसमज आहेत ते एकदा संशोधन समितीने एखादी गठीत करून ते जनतेसमोर आणावे, जेणेकरून जनतेच्या मनात कुठला प्रश्न उरणार नाही. पण आता वाघ्या कुत्र्याच्या प्रकरणात, या कामराच्या प्रकरणामध्ये प्रशांत कोरटकर नावाचा नराधम सुटता कामा नये. प्रशांत कोरटकर कोणाच्या आशीर्वादानं मोकाट आहे तर त्याचं स्पष्ट उत्तर मी देतोय. नागपूर पोलिसांचं अभय असल्याशिवाय प्रशांत कोरटकर मोकाट सुटू शकत नव्हता. मला एका मित्राने सांगितलं तो चंद्रपूरमधील ताडोबाच्या अभयारण्यात आहे. म्हटलं ताडोबाच्या अभयारण्यामध्ये वाघ असतात, कुत्र्याला तिथे संधी नसते आणि हा तिथे लपू शकत नाही. त्यामुळे प्रशांत कोरटकर जर किरीट सोमय्यांना नागपूरमधले बांगलादेशी सापडू शकतात, जर त्याचा पासपोर्ट सापडू शकतो, जर त्याचा मोबाईल त्यांच्या पत्नी आणून देऊ शकतात, तर प्रशांत कोरटकरचा मुद्दा आणि राहुल सोलापूरकर, आता 2 दिवस संविधानावर चर्चा आहे सभागृहामध्ये आणि संविधान निर्माण करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणारा राहुल सोलापूरकर यावर अद्याप कुठला गुन्हा दाखल न होणं मला असं वाटतं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत दुर्दैवी बाब आहे. IPLच्या मॅचेसमध्ये कामराच्या या व्यंगात्मक टिप्पणीमध्ये प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर हे दोन नराधम मोकाट सुटत आहेत असं दिसते. आणि उद्या जर त्याला कोर्टाने आज उद्या त्याला जामीन मंजूर केला तर हे सर्व नागपूर पोलीस करत होते हा त्याचा अर्थ आहे, हे मी स्पष्टपणे सांगतो.
कोरटकरांना अभय देणारे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असं म्हणायचं का? नागपूर पोलिसांवरती तुम्ही थेट आरोप करताय त्यामुळे.
हे बघा, तुमचा प्रश्न स्कोपच्या बाहेरचा आहे. मी गृहमंत्र्यांवर काही याच्यात हे बोललोय का? गृहमंत्र्यांनी स्वतः सांगितलं तो जिथं कुठं असेल त्याला आम्ही शोधून आणू. पण पोलिसांमध्ये प्रत्येकाचे लागेबांधे, आरोपींसोबत पोलिसांचे लागेबांधे नसतात का? मग कोरटकर दिसत कसा नाही नागपूर पोलिसांना? गृहमंत्र्यांनी जे काल उत्तर दिलं, गृहमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तो आकाश पाताळात जरी गेला तर त्याला अटक होणार. उद्या जर त्याला जामीन मिळाला तर मग हे तो कोणाच्या पाठिंब्याने जातो हे आम्ही पोलिसांना विचारतोय. नागपूर पोलिसांमधले जर काही पोलीस त्याच्या संपर्कात असतील, कोल्हापूरवरून पोलीस त्याला शोधायला येतात तर नागपूर पोलिसांना कसा दिसत नाही? तुम्ही बघा, कालपासून कोरटकरचा विषय मागे पडला, रात्री कामराचा विषय आला, काल वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या संदर्भातलं पत्र, त्या शिल्पासंदर्भातलं पत्र आलं, कालपासून IPLच्या मॅचेस सुरू झाल्या आणि आपल्या रयतेची जनतेची शॉर्ट मेमरी आहे, त्यामुळे काल कोरटकर काय बोललं त्याच्यावर कोणाचा अंगुली निर्देश नाही. अहो, कोरटकर हा किती बदमाश असू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईबद्दल, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांबद्दल अपशब्द बोलणारा व्यक्ती असा मोकाट फिरू शकतो. आणि दुसरीकडे तो जे बोलला अपशब्द ते जर एखादा मुसलमान बोलला असता तर महाराष्ट्रामध्ये दंगे दंगे केले असते, दंगे दंगे थयथयाट केला असता सर्वांनी. पण प्रशांत कोरटकर जो मोकाट सुटलाय, आमचा सर, मी जरी सत्तेमध्ये असलो, मी जरी महायुतीचा घटक असलो तर माझा शंका ही नागपूर पोलिसांवर आहे. नागपूर पोलिसांमधले काही अधिकारी त्या कोरटकरच्या संपर्कात आहेत आणि त्यामुळे कोरटकर अद्यापही सापडला नाही. पण परत एकदा सांगतो, कोरटकर असेल किंवा सोलापूरकर असेल, हा कुठेही बिळात बसलेला असला, त्याला कोर्टाने जरी जामीन मंजूर दिला किंवा सोलापूरकर FIR झाला नसेल तरीही भीम सैनिक आणि महाराष्ट्रातली शिवप्रेमी जनता हे जिथे दिसतील तिथे यांना पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाहीत.
काल राज ठाकरे असं म्हटले की विधानसभेत सगळे खोक्या भरलेत, विधानसभेत सगळे खोक्या भरलेत असं.
हे बघा, गृहमंत्र्यांनी स्वतः म्हणजे सरकारकडून त्याला जामीन मिळू नये म्हणून कोर्टामध्ये याचिका सरकारने दाखल केली ना, आणि कोर्टाने त्याचा जामीन नामंजूर केला. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने त्याचा जामीन नामंजूर केला. आज त्यांनी वरच्या कोर्टात अपील केली. जर त्याच्या बाबतीत सरकारची भूमिका त्याला बचावायची असती तर त्याच्या बाबतीत याचिका दाखल केली नसती. मुख्यमंत्र्यांवर, गृहमंत्र्यांवर, सरकारवर दोष देता येत नाही. सर्वच पोलीस चुकीचे आहेत असं म्हणता येत नाही, पण त्या पोलिसांमधले जे काही आर्थिक साटालोटा करून त्याच्यासोबत बसले असतील, कारण तो त्याच्याकडे बघा रेंज रोव्हर सारख्या गाडी आहेत, तर त्यांनी काही एखाद्याला आर्थिक व्यवहार दिला असेल तर त्या लालसेपोटी काही पोलिसांनी त्याला लपवण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी गृहमंत्र्यांना विनंती करतो की नागपूर पोलिसांवर आम्हाला संशय येतोय, त्यामुळे नागपूर पोलिसांना सुद्धा तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करा.
एका खोक्याबाईचे घेऊन काय बसला, अख्ख्या विधानसभेत खोक्याबाई भरलेत असं विधान राज ठाकरेंनी काल केलेलं आहे.
असं आहे, त्यांना राजकीय कोपरखळ्या करण्याची त्यांची ती मला वाटते पद्धत आहे आणि त्यांचा कोणीच प्रतिनिधी त्यांच्या पक्षाचा विधान भवनात नसल्याचं दुःख त्यांनी त्यातून व्यक्त केलं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि कुणाल कामरा का सत्तेच्या विरोधात आहे.
त्यांनाच विचारा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
अजितदादांनी असं म्हणलं की औरंगजेबाचा मुद्दा हा काढायची गरज नव्हती.
एक एक घ्या.
कसं पाहता अजित पवारांच्या या वक्तव्याकडे? कुठेतरी भाजपला
बरोबर आहे. अजितदादा जे बोलले, नांदेडमध्ये बोलले, परवाच्या दिवशी एका इफ्तार पार्टीच्या कार्यक्रमात बोलले की महाराष्ट्राच्या समोरचे प्रश्न हे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. अचानक 300 वर्षाच्या नंतर औरंगजेब कबरमधून उठवता तुम्ही आणि जिवंत शेतकऱ्याची प्रेतं पण दिसली पाहिजे ना. शेतकरी आत्महत्या काही थांबलेली नाही. परिशिष्ट 9 वर मी उद्या बोलणार आहे. परिशिष्ट 9 कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या धोरणाच्या बाबतीत चुकीचं ठरवलं आहे अशावर बोललं पाहिजे. महाराष्ट्राचे प्रश्न औरंगजेब कबरमधून बाहेर कसा आला, पण आपली जेब खाली होते ना इकडे, त्याच्याकडे बघा. अजितदादा हे शिवशाहू फुले आंबेडकरी विचाराचे नेते आहेत, त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होय या माध्यमातून केलेलं संविधानिक ते वक्तव्य आहे. त्याकडे आम्ही त्या पक्षाचे असल्याचा आम्हाला अभिमान आहे.
तुम्ही म्हणालात की मुख्यमंत्र्यांना मागे पत्राच्या संदर्भामध्ये कुठेतरी गांभीर्याने विचार करायला पाहिजे. त्यामुळे तुमचा चांगला अभ्यास आहे. मुळात या पात्राबद्दल इतिहासामध्ये कुठं काही संदर्भ आहेत का? हे जे शिल्प आहे कशा पद्धतीने तिथं आलं, या संदर्भात तुमच्याकडे काही माहिती आहे का? कारण तुम्ही संभाजी ब्रिगेड असेल किंवा अनेक ठिकाणी चांगल्या ठिकाणी काम केलं.
हे गोष्ट खरी आहे. इतिहासाचा मी संशोधक नाही, इतिहासाचा मी अभ्यासक पण म्हणत नाही स्वतःला, पण इतिहासाचा मी वाचक आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरची जी काही पुस्तकं आहेत त्यामध्ये वासी बेंद्रेंनी लिहिलेलं शिवचरित्र, कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी लिहिलेलं शिवचरित्र, सेतू माधवराव पगडी, डॉक्टर जयसिंगराव पवार, रियासतकार सरदेसाई या सर्व लोकांनी जे शिवचरित्र लिहिलं त्यामध्ये 3 एप्रिल 1680 हनुमान जयंतीच्या दिवशी जो छत्रपती शिवाजीराजांचं निर्वाण झालं त्या दिवशी शिवाजीराजांचा देह चंदनावर ठेवला गेला होता आणि चंदनाच्या लाकडांमध्ये महाराजांचा देह ठेवून त्यांना चिताग्नी दिला होता. त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांकडून ती खबर 3 महिने लपवल्या गेली होती. कारण ज्यावेळेस शिवरायांचा अंत्यविधी रायगडावर सुरू होता त्यावेळी संभाजी महाराज हे पन्हाळ्याला होते किंवा शृंगारपूरला, पन्हाळा किंवा शृंगारपूर. 3 महिन्यानंतर संभाजी महाराज त्या ठिकाणी आले. पण तात्कालीन संदर्भ साधनं अशी सांगतात की त्या काळात सती जाण्याची परंपरा होती, म्हणजे पती गेल्यानंतर सती जाण्याची एक त्या काळात परंपरा होती. त्यावेळेस पुतळाबाई साहेबांनी सती गेल्याचा उल्लेख, म्हणजे शिवाजी महाराजांनंतर पुतळाबाई साहेब सती गेल्या असा उल्लेख मी कुठेतरी वाचलाय आणि त्यानंतर त्यांची समाधी महाराजांच्या बाजूला असावी. पण मग आता शिवाजी महाराजांच्या चितेमध्ये कोण्या कुत्र्यानं उडी घेतल्याचा उल्लेख मी तरी वाचलेला नाही. तसं कुठलं शिल्प नाही, तसा कुठला इतिहासाचा आधार नाही. कारण वाघ्या कुत्र्याचं शिल्प हे 1930 नंतरचं आहे आणि त्याच्यापूर्वी शिवाजी महाराजांचा मृत्यू हा 1630चा आहे. त्यामुळे ह्या 300 वर्षानंतर ही शिल्प कसं उभारलं गेलं, हे कुणी उभारलं, असा जर संभ्रम छत्रपतीच्याच वंशजांना असेल म्हणजे संभाजीराजांना, तर तो संभ्रम महाराष्ट्र सरकारने दूर करावा. त्यातली ऐतिहासिक साधनं, अनैतिहासिक साधनं. दुसरं एक असं वाईट वाटतं की जरी वाघ्या कुत्रा असेल असं मान्य करूया, पण साधारणपणे शिवाजी महाराजांच्या पायाजवळ त्याची समाधी असायला पाहिजे. पण वाघ्या कुत्र्याची उंची इतकी मोठी आहे की सूर्य ज्यावेळेस सूर्यास्ताकडे जातो त्यावेळेस ती सावली शिवाजी महाराजांच्या समाधीवर पडते. त्यामुळे कुठेतरी शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या जातात आणि ते दुखणं साहजिक पण आहे. त्यामुळे वाघ्या कुत्रा होता की नाही, पण आताच्या घडीला हा विषय महाराष्ट्राच्या दृष्टीनं सध्या तरी तितका महत्वाचा नाही. त्या विषयावर नक्की चर्चा करा. नंतर त्यावर सरकार म्हणून सरकारला काय करता येईल ते योग्य पाऊल संभाजीराजांचा आदर ठेवून केला जाईल. चुकीचंच आहे. कॉमेडियनला माहित आहे की आपण जर गरम दूध पितोय तर आपली जीभ पोळेल, कशाला प्यायचं, थोडं थंड होऊ द्यायचं ना. त्याच्यामुळे स्टँडअप कॉमेडियननी अशा प्रकारे संविधानिक पदावर असणारे देशाचे प्रधानमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, यांना अशी भाषा वापरणं हे संजय राऊतांना जरी चांगलं वाटत असेल पण महाराष्ट्राला हे आवडलेलं नाही आणि त्याची प्रतिक्रिया महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेली आहे. आता त्यांनी कायदा हातात घेतला हे मान्य आहे, त्यांनी तोडफोड केली हेही मान्य आहे, पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केली हे पण मान्य करा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कुणाल कामरा का स्टेटमेंट।
असं म्हटलंय की जर त्यानं माफी मागितली नाही तर रस्त्यावर फिरू देणार नाही, त्याच्या तोंडाला काळं फासणार असं शिवसेनेचे मंत्री सुद्धा म्हणतायत.
साहजिक आहे, त्यांनी बोलताना 10-10 विचार करायला पाहिजे होता आणि त्यांनी चूक झाली असेल तर चूक झालीच, त्यांनी झाली असेल म्हणजे झालीच चूक, त्यांनी माफी मागून टाकावी. पण <clears throat> अशा प्रकारे कुठल्याही नेत्यांबद्दल, कुठल्या धर्माबद्दल, कुठल्या समाजाबद्दल अपशब्द वापरू नये. तुम्हाला फ्रीडम ऑफ स्पीच आहे तर तुम्ही काही बोलावं असं होत नाही. मग त्याचं भान कामरानी पण ठेवावं आणि त्याचं भान मंत्र्यांनी पण ठेवावं.
मागच्या काळामध्ये आपण पाहिलं, त्यावेळेस सातत्यानं एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये स्पेसिफिक शब्द जो आहे आमदार साहेब, तो स्पेसिफिक शब्द वापरला जायचा, तो त्या कवितेमध्ये आहे. या संदर्भात तुमचं काय मत आहे? कारण कामरानं काही त्यांचं नाव घेतलेलं नाही मुख्यमंत्र्यांचं, मात्र ती कविता म्हटलेली आहे त्याचा
पण ठाण्याचा उल्लेख केलाय ना, ती कविता म्हणताना त्याने ठाणे हा शब्द वापरलेला आहे, ठाण्याचा शब्द वापरलाय आणि सरकारबद्दल वापरलाय. मग जर तो असा चुकीचा शब्द जर त्यांनी वापरला असेल आणि तो त्यांच्या म्हणजे ज्यांना शिवसेनेला वाटलं की आपल्या नेत्यांबद्दल तो आहे आणि नसेल तर त्यांनी खुलासा करावा, त्यांनी कोणाला म्हटलाय तो शब्द, त्यांनी तो वापरलाय, त्याची रिॲक्शन आली.
अमोल जी, सवाल यही है कि जिस तरीके से एकनाथ शिंदे के ऊपर तंज कसते हैं कुणाल कामरा, इसे एक कॉमेडियन की अभिव्यक्ति की आजादी समझे या इसके पीछे कोई सोची समझी रणनीति है, जिस तरीके से इशारा किया जा रहा है बीजेपी और
हा कोरटकर हाकला पहिलं, मी देतो उत्तर. इसमें कोई एक बात तो तय है कि जानबूझ के इस तरीके का कोई स्टैंड अप कॉमेडियन अगर इस तरीके से वक्तव्य करता हो तो महाराष्ट्र के मसले कहां पर है, क्यों उसने ऐसा कहा, और वो भी सेशन कार्यकाल चालू जब शुरू है तभी उसने उसका ये वक्तव्य आया. एक बात देखिए कि कामरा ने जो कुछ भी बात की वो कोई भी सहन नहीं कर सकता. और महाराष्ट्र की गरिमा रही है कि महाराष्ट्र के पद पर बैठे हुए हैं, तुम्हारे बाजू में यशवंतराव चव्हाण साहब की प्रतिमा है. जब प्रल्हाद केशव अत्रे इन्होंने अभिव्यक्ति स्वातंत्र्य आगे रखकर उन्होंने इस तरीके से उन पे निंदा टीका टिप्पणी की थी, तब खुद जाके यशवंतराव चव्हाण साहब ने उनके घर पे जाके कहा था कि आपने तो आर्टिकल लिख दिया कि मैं निसंतान हूं, लेकिन वेणुताई जब प्रेग्नेंट थे तब अंग्रेजों ने लाठी मारकर जब गर्भपात हुआ तो हमें फिर से ये नहीं हुआ, यानी बच्चा हमें संतान नहीं हुई, तो रोए थे प्रहलाद केशव अत्रे और माफी मांगी थी कि ये महाराष्ट्र की परंपरा इस तरीके से रही है कि अगर किसी संवैधानिक पद पर हुए व्यक्ति का इस तरीके से आप अवमान करते हो और आप खुद को कहते हो कि मैं पत्रकार हूं, मैं स्टैंड अप कॉमेडियन हूं, वगैरह वगैरह जो कुछ भी होगा, लेकिन इस तरीके की छूट आपको किसी ने दी नहीं और रिएक्शन जो आई उसका भी मैं समर्थन नहीं कर सकता. लेकिन जो महायुति के सत्ता के बारे में कहा गया, जो शिंदे साहब के बारे में कहा गया, वो गलत है, वो गलत है.
फहीम खान जो है मास्टरमाइंड समझा जाता है और नागपुर के दंगों का, उसके घर पे जो है इलीगल स्ट्रक्चर है उस पर बुलडोजर चल रहा है. तो ये सारी कार्रवाई हम देखते थे वही पैटर्न पे है.
नहीं, फहीम खान ये नागपुर दंगल का मास्टरमाइंड है, ये लगभग तय हो चुका है. अगर उसने इलीगल वहां पे उसके घर का जो बांधकाम है नागपुर में, वो इलीगल टाइप से उसने आगे होकर किया और नागपुर मनपा ने अगर नोटिस देने के बावजूद उसने वो हटाया नहीं होगा तो उस पर कानूनी कार्रवाई होगी. फिर घर पे बुलडोजर चलाना है, घर पे थोड़ी बुलडोजर चलेगा. जो काम इलीगल है वो हटाया जाएगा. एक दहशत तो मिटेगी कि हम कुछ भी करेंगे, दंगा फसाद करेंगे, लोगों के घर जलाएंगे और हम खुद महफूज नहीं रख सकते. जिसके घर शीशे के हो वो दूसरों के घर पे पत्थर नहीं उछालते.
फहीम खान पे देशद्रोह दर्ज हुआ है. फहीम खान अगर इस दंगल का मास्टरमाइंड है और उसने इलीगल बांधकाम उसके घर का किया, तो रीतसर उसको नोटिस इश्यू की ना. नागपुर मनपा ने उसको नोटिस इश्यू की, उसकी फैमिली ने वो पढ़ा, उसने अपने हाथ से हटा देना चाहिए. अगर कानूनी कार्रवाई होगी तो उसको सामने जाएगा.